तर काय सांगाल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जिम्स मालक असतील, बॉडीगार्ड असतील, यांना काही नोटीस इश्यू केला आहे, काय नेमकं प्रकार?
अ, असे निदर्शनास आलेले आहे की जेवढे बाउन्सर्स असतात किंवा बॉडी बिल्डर्स असतात किंवा जिममधले आखाडे जे जिथे अ, पैलवान तयार केले जातात, अशा लोकांना घेऊन काही लोक समाजावर गैरकायदेशीर दबाव निर्माण करतात आणि त्याचा इलेक्शनमध्ये देखील इफेक्ट पडू शकतो. तर ह्या अनुषंगाने आपण B N S S one sixty eight कलमांतर्गत ठराविक लोकांना अशा नोटिसेस काढलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी समाजामध्ये दहशत निर्माण करू नये, गुंड, समाजकंटक, गुन्हेगार यांच्याबरोबर राहून शक्ती प्रदर्शन करू नये, अयोग्य शक्ती प्रदर्शन करून समाजावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये आणि कोणीही अवैधरित्या बॅनर लावून किंवा त्याचे दबाव निर्माण होईल, समाजावर काहीतरी गैरकायदेशीर त्याचा इम्पॅक्ट होईल असे कृत्य आपण करू नये. या प्रकारच्या नोटिसेस आम्ही सर्व बाउन्सर्स, जिम, आखाडे यांना आम्ही काढलेले आहेत.
मी भूषण गवळे, संचालक एम्पायर जिम देवपूर. निवडणुकीच्या संदर्भात पोलिसांनी सर्व जिम ओनर्सला बोलवलं होतं. त्याच्यात आम्हाला काही सूचना आणि समज देण्यात आल्या, जसे की धुळे शहरात दहशत निर्माण होणार नाही, पण आम्ही असं काही कृत्य करतही नाही आणि धुळे जिल्ह्यात याआधी जिम ओनर्सकडून असं काही झालेलंही नाही आहे. आमचं काम फक्त आणि फक्त लोकांना लोकांच्या आरोग्यावर का काम करतो आम्ही आणि तरीही आम्ही पोलिसांच्या सूचनाचा पालन करण्याचा प्रयत्न करतो.